शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आमच्या Swaragini या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत लोंझा या किल्ल्याविषयी. महाराष्ट्रातील डोंगर दऱ्यात अनेक किल्ले आहेत. त्यातील काही किल्ले काळाच्या ओघात लोकांच्या विस्मरणात गेले. औरंगाबाद जिल्ह्यातील लोकांच्या विस्मरणात गेलेला असाच एक किल्ला म्हणजे लोंझा. औरंगाबाद जिल्ह्यातील देवगिरी हे यादवांच्या राजधानीचे ठिकाण होते. त्यामुळे त्या काळात राजधानीकडे येणाऱ्या मार्गावर टेहाळणीसाठी किल्ल्यांची साखळी निर्माण करण्यात आली होती. यादवांचा पराभव झाल्यानंतर देवगिरीचे महत्त्व कमी झाले. त्यामुळे टेहाळणीसाठी बनवलेल्या किल्ल्यांचे महत्त्वही कमी झाले व आडमार्गावर हे किल्ले लोकांच्या विस्मरणात गेले. औरंगाबाद जिल्ह्यातील अंतूर किल्ल्याच्या दक्षिणेला जो खोर आहे त्याला स्थानिक लोक राजू खोर या नावाने ओळखतात. या खोऱ्यात महादेव टाक या नावाचा एक छोटा डोंगर आहे. मुख्य डोंगर रांगेपासून एका खिंडीने वेगळा झालेल्या या डोंगरावर लोंझा किल्ला आजही गतकाळाची साक्ष देत उभा आहे. लोकांच्या विस्मरणात गेलेला हा सुंदर किल्ला शोधून काढण्याचे श्रेय श्री राजन महाजन व श्री हेमंत पोखरकर यांच्याकडे जाते. चाळीसगावपासून जवळ असलेला लोंझा किल्ला पाहिल्यावर एक वेगळा आणि सुंदर किल्ला पाहिल्याचं समाधान मिळतं. खाजगी वाहनाने चाळीसगाववरून अंतूर व लोंझा हे दोनही किल्ले एकाच दिवसात पाहायला मिळतात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.